नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सध्या सुरू असलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकीची सर्वत्र रणधुमाळी सुरू असताना सर्व पक्षांनी आपापल्या परीने प्रचंड प्रमाणात दंड थोपटल्याचे चित्र स्पष्ट दिसून येत आहे. सांगली जिल्हा परिषद म्हैसाळ गट एकसष्टच्या एकनाथ शिंदे यांच्या धनुष्यबाण चिन्हावरील शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार सौ रेखाताई दीपक वनमोरे यांच्या प्रचारानिमित्त सांगली जिल्हा शिवसेना महिला आघाडी अध्यक्ष सौ सुनीता मोरे यांनी मार्गदर्शन केले. त्यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या आदेशानुसार पक्षाचे उमेदवार सौ रेखाताई दीपक वनमोरे यांना हमखास प्रचंड मताने निवडून द्यावे असे आवाहन केले. यावेळी समस्त म्हैसाळ ग्रामस्थ व जिल्ह्यातील शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. सौ सुनीता मोरे यांचे स्वागत सौ कुंदन कांबळे यांनी केले. महिला आघाडी तालुका प्रमुख सौ सुनीता राणा यांचे स्वागत सौ अनिता अडशिरे यांनी केले. म्हैसाळ शहर अध्यक्ष संदीप वनमोरे, सरचिटणीस रामदास कोरवी व सर्व स्थानिक शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते. टीव्ही न्यूज मराठीचे प्रतिनिधी रमजान कुटवाडे यांचा हा रिपोर्ट. चला तर पाहूयात महिला जिल्हा अध्यक्षा सुनीता मोरे यांनी यावेळी काय म्हणाल्या त्या.
मी पत्रकार रमजान कुटवाडे, टीव्ही न्यूज मराठी, म्हैसाळ. सांगली जिल्हा शिवसेना महिला आघाडी अध्यक्ष सौ सुनीता मोरे मॅडम यांच्याशी संवाद साधूया. जिल्हा परिषद निवडणूक बाबत गट क्रमांक एकसष्ट कॉर्नर सभाबाबत मॅडम एक दोन शब्द बोलते.
नमस्ते नमस्ते. म्हैसाळ या जिल्हा परिषद गटाच्या आमच्या उमेदवार आहेत रेखाताई वनमोरे यांना या म्हैसाळ भागातून खूप खूप लोकांचा प्रतिसाद मिळतोय. त्यांचं म्हणजे कामाची पद्धत, त्यांच्या मिस्टरांनी केलेला देशभक्तीचं जे काही काम आहे ते मिलिटरीत होते, त्यामुळं इथल्या लोकांना त्यांचा असलेला परिचय हा या ठिकाणी उमेदवाराच्या पाठीशी भरघोस मतदान मिळेल अशी आशा वाटते. या ठिकाणी शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह या ताईंना मिळालेलं आहे. शिंदे साहेबांनी लखपती लाडकी बहीण करणं हा एक चंग बांधला आहे. परवाच्या वा वाळवा इथे सभा झाली, त्या ठिकाणी शिंदे साहेबांनी सांगितले की मला माझ्या दीदीला, माझ्या लाडक्या बहिणीला लखपती करायचं आहे. म्हणजे याचा अर्थ भविष्यामध्ये लाडक्या बहिणींसाठी शिंदे साहेबांनी खूप मोठ्या योजना आणणार आहेत. एकवीसशे रुपयाचं जे काही त्यांचं मागणी आहे, या मागणीच्या संदर्भात पण शिंदे साहेबांनी महिलांना शब्द दिलाय की लाडक्या बहिणीनो, ही तुमची योजना बंद तर होणारच नाही, पण येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला एकवीसशे रुपये या ठिकाणी दिले जातील. शासन हे पूर्णपणे आपल्या पाठीशी उभा आहे असा महिलांना विश्वास वाटायला लागलाय. या ठिकाणी कॉर्नर सभेला बोलत असताना महिलांच्या प्रतिक्रिया मी जाणून घेतल्या आणि त्यावेळेस असं लक्षात आलं की महिलांना सुद्धा शिंदे साहेबांच्यावर खूप प्रेम आहे आणि महिला व्यक्त करतायत की पंधराशे न सुद्धा आमच्या कुटुंबाला खूप मोठा हातभार लागलेला आहे. तर मतदार बंधू भगिनींना माझी कळकळीची विनंती आहे, कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. जे पंधराशे रुपये आजपर्यंत तुम्हाला मिळतायत तर एकवीसशे रुपये कसे होतील आणि पुढं आपण हे जास्त काळ कसे आपल्याला हे पैसे आपल्याला मिळवता येतील याकडे जास्त लक्ष द्या. कुठल्याही प्रलोभनाला बळी पडू नका. शिंदे साहेबांनी शब्द दिलाय. शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा आता श्रेयवादाचा फार मोठा विषय चालू झालेला आहे, पण श्रेयवाद न घेता शिंदे साहेबांनी खरीखुर ही योजना शिंदे साहेबांचीच योजना आहे आणि ती त्यांनी अंमलात आणण्यासाठी अजितदादा पवारांची मदत झाली, या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांची सुद्धा मदत झाली. पण सत्तेत असताना युती सरकारची म्हणून ही योजना आली, पण या सगळ्यामध्ये फक्त शिंदे साहेबांनीच या योजनेसाठी महिलांच्या पाठीशी खंबीर उभे राहिले आणि ही योजना अंमलात आणली, असं मला या ठिकाणी माझं मत व्यक्त करायचं आहे. लाडक्या बहिणींना एक विनंती आहे की आपलं धनुष्यबाणाचं चिन्ह आहे, साधारण तीन नंबरला हे धनुष्यबाणाचं चिन्ह आहे, त्याच्या पुढचं बटन दाबा आणि रेखाताई वनमोरे यांना भरघोस मतांनी विजयी करा. तुमचा विजय हा शिंदे साहेबांच्या पर्यंत पोहोचणार आहे. शिंदे साहेबांना आशीर्वाद द्यायचे असतील तर मतदान रूपी धनुष्यबाणाचं बटन दाबा आणि या ठिकाणी आपल्या रेखाताई वनमोरेंना विजयी करा.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.